uddhav thackeray किंवा मातोश्री बरोबर दगाबाजी करणारा मोठा गुन्हेगार कोण, राणे की शिंदे?
शिंदे मोठा राणेंनी केली बगावत, पण निदान खुलेआम केली त्यांनी.
ज्या पद्धतीत मुस्लिम समुदायातलं आणि समाजातलं समर्थन हे उद्धव ठाकरेंना मिळतंय ते पाहिल्यानंतर बाप से बेटा सवाई असं म्हणण्याची वेळ विरोधकांवर आलेली आहे.
इस्लामीकरण म्हणजे काय केलं आम्ही, मला कळू दे ना. आता काल पण देवेंद्रजी म्हणाले हिंदुत्व सोडले म्हणजे काय सोडले ते तरी सांगा ना.
आपल्या गल्लीत, अगदी गल्लीतल्याही कुठल्या तरी वाड्यात पाड्यात जेव्हा डोकं घालतो त्यावेळेला नाराजी तयार होते. तुमच्या बाबतीत असं कधी होत नाही, तुमच्या बाबतीत असं कधी होत नाही.
वा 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 वा, मी पटकन वा वा बोललो.
म्हणजे हे काय आहे? म्हणजे हे
मला तुमच्या खासदाराने तुमच्या मतदारसंघात काय केलं? अरे तो मतदारसंघात काय करणार? तो तुमच्या मतदारसंघातील प्रश्नाबाबत देशामध्ये काय आवाज उठवतोय?
आपण भेटणार आहोत शिवसेनेचे नेते, कामगार नेते आणि दोन वेळा सलग मुंबईतून खासदार होण्याचा मान मिळवणारे दक्षिण मुंबईच्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी खासदार arvind sawant यांना. अरविंदजी, आपलं खूप खूप स्वागत.
जय महाराष्ट्र.
नाही नाही आता तुमच्या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर तिथे तीन ते चार लाख मुस्लिम मतदार आहेत, बरोबर आहे? आणि त्या तीन ते चार लाख मुस्लिम मतदारांच्या पैकीचा जर आपण विचार केला तर शिवसेनेवर, तुमच्यावर आणि तुमच्या नेतृत्वावर आरोप होतोय की तुम्ही शिवसेनेचं जवळपास इस्लामीकरण करताय अशी त्यांना भीती वाटते तुमच्या विरोधकांना. तर आणि दुसरीकडे बघा की आता ज्या पद्धतीत मुस्लिम समुदायातलं आणि समाजातलं समर्थन हे उद्धव ठाकरेंना मिळतंय ते पाहिल्यानंतर बाप से बेटा सवाई असं म्हणण्याची वेळ विरोधकांवर आलेली आहे. तर हा जो मुस्लिम मतदार आहे त्याला तुम्ही कुठे पाहताय?
मला कळत नाही ते ना असे एखादे शब्द टाकतात की नाही की लोकांना वाटेल इस्लामीकरण म्हणजे काय केलं आम्ही, मला कळू दे ना. आता काल पण देवेंद्रजी म्हणाले हिंदुत्व सोडले म्हणजे काय सोडले ते तरी सांगा ना. म्हणजे आम्ही काँग्रेस बरोबर गेलो हिंदुत्व सोडलं, किंवा आमच्यासोबत मुस्लिम आले म्हणून हिंदुत्व सोडलं. तुम्ही लोणचं ताटात ठेवावं तसे ते मुस्लिमांना शोधून शोधून मंत्री केलेत काही लोकांना आणि नंतर घरी पाठवले सगळ्यांना. आम्ही नाही केलं ते. तुम्ही तिकडं मुफ्ती अहमद सय्यद बरोबर सरकार स्थापलं, आम्ही असं म्हणवलं का तुम्ही हिंदुत्व सोडलं? नितीश कुमारांनी आजपर्यंत कधी हिंदुत्व मानलं का हो? बोलले का मी हिंदुत्वाचा पायी काय म्हणून? नाही ना. तुम्ही तिकडं त्या बिस्वावर आरोप करून त्यांच्याबरोबर सोबत सरकार स्थापता, हे कशात बसतं? आणि तुम्ही ए I D M K बरोबर सुद्धा एकत्र आला होतात, त्याच्याबरोबर तुम्ही केलं होतं ना दोन्ही लोकसभेमध्ये त्या एकत्र होता तुम्ही, काय झालं मग? ते कोण आहेत? हिंदुत्ववादी आहेत का सगळे? आम्ही हिंदुत्व नाही सोडले, आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, हे पहिलं समजून घ्या. आणि इस्लामीकरण म्हणजे काय करायला पाहिजे?
आपल्या देशाच्या संविधानानं प्रत्येकाला त्याचा त्याचा धर्म पाळण्याचा अधिकार दिलेला आहे. ते त्यांचा पाळतात. त्यांनी आम्हाला कधी जबरदस्ती केली का? कधी नाही ना. ते कधी विनंती करतात, आज मी काय त्यांचं ते सण ते इफ्तार आहे, ते रमजान आहे, या नाही इफ्तारला, काय आहे जायला. दिवाळीसारखं आपण उपवास सोडतो तसं उपवास सोडतात. काय असतं, फळं असतात बिचारी, फळं असतात, ड्रायफ्रूट असतात, खा. एखादं नॉनव्हेज तुम्ही खा नाही तर नका खाऊ, जबरदस्ती नाही करत तुम्हाला नॉनव्हेज खा म्हणून, पण त्यांच्या आनंदात सहभागी होणं त्याच्यात काय बिघडलं मला कळत नाही ना. पण तेवढ्याच भावनेने देवळात जातो मी, असं सोडलं का मी देवळात जायचं नाही ना. आजही पहिल्यांदा श्रद्धा काही आशीर्वाद मिळाले की सिद्धिविनायकला जाऊन डोकं टेकतो आपण. त्यांनी नाही विचारलं मला तुम्ही सिद्धिविनायकला का जाता म्हणून, तुम्ही काय विचारता मी इकडे का जातो म्हणून, हा प्रश्न ना करत. त्यांनी विचारलं का मुसलमान तुम्ही नाही, नाही तुम लोग सिद्धिविनायक में जाते इसके लिए हम आपको नहीं विनंती करेंगे. इंसानियत, माणुसकी हा जो धर्म आहे ना, म्हणलं कधी ती शिवसेना म्हणून तू होता असेल तेव्हा तू म्हणजे शंभर टक्के असणार. शिवतीर्थावरच्या भाषणात एकदा म्हणाले, अरे धर्म धर्म म्हणजे काय रे, तहानलेल्याला पाणी देणं म्हणजे धर्म, भुकेलेला अन्न देणं म्हणजे धर्म. हे शिवसेना म्हणजे मुखातलं वाक्य आहे ना. मग आणखीन काय आम्ही करतोय, तोच तो धर्म पालन.
पण मग तुमच्यावर एवढा आरोप का होतो?
आरोप काय, त्यांना दुसरा पळवाट नाही ना, पळवाट काढायची आहे ना, म्हणून मी उदाहरण दिली, पळवाट आहे, त्याच्यावर दुर्लक्ष करायचं, लोक समजून घेतील खरंच इस्लामी इस्लामीकरण म्हणजे आम्ही काय केलं सांगितलं. तुम्ही जसं सनातन असा शब्द वापरता, इस्लामीकरण म्हणजे काय केलं ते सांगून द्या ना. आमच्या सोबत मुसलमान आलेत याचं दुःख आहे तुम्हाला, भीती वाटते तुम्हाला. आज आदरणीय उद्धवजींबद्दल मुस्लिम बांधवांमध्ये त्यांनी कोविडमध्ये जे काम केलंय त्याबद्दलचं एवढं कौतुक आहे की विचारू नका. म्हणजे तुम्हाला एक किस्सा सांगतो, त्या मलाही कधी माहित नव्हतं, त्या आगरीपाड्यामध्ये एक चर्च आहे, पण ते प्रोटेस्टंट असतात ना त्यांचं चर्च आहे, पण त्या प्रोटेस्टंट गुरु सुद्धा मराठीत बोलतात, ते मराठीतच वर सन्मान ज्याला म्हणतो आपण अनुकरण करतात ते. तो तो तिथं मी काम चाललं होतं, एक त्यांना काहीतरी व्यासपीठ बनवून पाहिजे होते, ते दिलं मी, ते चाललं होतं काम. ते पाहून मी बाहेर आलो, एक मुस्लिम महिला बुरका घातलेली गरगर गाडी धावली. म्हटलं अरे बापरे, मी रस्त्यात गेलो होती तेव्हा म्हणे नमस्ते नमस्ते, आप arvind sawant है क्या? बोलो हाँ. मैंने मुझे लगा है एक काम करिए ना, उद्धव साहब को बोल देना कि हम उनके साथ में हैं. काय संबंध आहे सांगा? काय नाही ना, मी तर काय गेलो होतो त्यांच्या घरी, उद्धव साहब को बोलना हम उनके साथ में. हे जे गुडविल कमवणं आहे ना, ती साधी गोष्ट नाही हो. ती अशी पेरून काहीतरी देऊन विकत घेऊन पन्नास खोके देऊन नाही मिळत, ती इथून मिळवावी लागते. ते मिळवले आपण.
पण हे सगळं होत असताना अरविंदजी मला सांगा, तुमच्याबद्दल आणखी एक गोष्ट मुंबईत बोलली जाते. आतापर्यंत भाजपने मुंबईतल्या विद्यमान असलेल्या दोन खासदारांना घरी पाठवलं.
त्या त्या दोन्ही खासदारांचा एक थोडासा अवगुण असा होता, ते दिल्लीत म्हणजे तुम्ही राष्ट्रीय राजकारण करत असता, तुम्ही शक्यतो गल्लीत काय चाललंय, कोण काय करतंय याच्याकडे पाहू नये असे एक सर्वसाधारण संकेत आहेत. पण जेव्हा दिल्लीत किंवा राष्ट्रीय पातळीवरचा काम करणारा माणूस आपल्या गल्लीत, अगदी गल्लीतल्याही कुठल्या तरी वाड्यात पाड्यात जीवात डोकं घालतो त्यावेळेला नाराजी तयार होते. तुमच्या बाबतीत असं कधी होत नाही, तुमच्या बाबतीत असं कधी होत नाही.
वा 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 मी पटकन वा वा बोललो मला.
हे हे काय आहे? म्हणजे हे
नाही, तर कारण असं आहे ना, मला ती बेसिकली अशी, मी अनेकदा आमच्याही लोकांना सांगत असतो, पहिल्यांदा लोकसभा म्हणजे काय आहे, तुम्हाला मी तुमचं कौतुक करेन खरं सांगतो राजेश, मित्र म्हणून नाही, मी अनेकदा लोकांच्या मुलाखती पाहत असतो आणि पटकन प्रश्न विचारतात, तुमच्या खासदाराने तुमच्या मतदारसंघात काय केलं? अरे तो मतदारसंघात काय करणार? तो तुमच्या मतदारसंघातील प्रश्नाबाबत देशामध्ये काय आवाज उठवतोय ते महत्वाचं आहे. काय काम केलं म्हणजे ह्यांना ते टॉयलेट दिलं, नळ भले नळ दिले, इकडे नळ, असले उद्योग करण्यासाठी नगरसेवक आमदार आहेत की त्यांच्या निधीवरही सगळं दिलेलं आहे त्यांना, संस्था आहे, त्यांच्या बजेटमधनं प्रोव्हिजन्स करता येतात, ते राष्ट्रीय स्तरावरचे प्रश्न नाही आहेत ते. म्हणून मी अनेकदा लोकांना सांगतो की कायदा करणारं मंडळ म्हणजे लोकसभा. तसं ते राज्याचाही कायदा करतात, नाहीच नाही, पण त्यांना राज्याची मर्यादा आहे, राज्याच्या बाहेर त्यांचा कायदा लागू नाही होत ना. काही कायदे दोन्ही राज्य आणि केंद्राला एकत्र असतात, तर ते कायदे करणं, केंद्र काही नीती तयार करतं, त्या नीतीवर लक्ष ठेवण्याची गरज असते. ती धोरणं काय घेत आहे, का तुम्ही नेत्यांना भेटता, का तुम्ही यांना भेटता, त्याच्यातून देशाचं नुकसान आहे की फायदा आहे. युक्रेनच्या आणि रशियाच्या वादात तुम्ही जी काही भूमिका घ्यायची ती देशाला फायदेशीर ठरणार आहे की नुकसान करणार आहे. अमेरिकेशी आज चाललेला वाद, अरुणाचलमध्ये घुसत असलेली चायना, चायना लडाखमध्ये घुसत असलेली चायना, हे सगळे विषय आहेत आपले. सीमा प्रश्नावर होणार होणारे वाद, तिथे वाद आहेत. त्या बांगलादेशमधनं म्यानमारमधनं जी घुसखोरी होते त्या घुसखोरीवर तुम्ही काय करताय, पण शेवटी ती अशी खाली खाली येत जाते ना, ती आपल्याला कळत नाहीये, ते विषय आहेत. मग महाराष्ट्राचा विषय आला तसं मी मगाशी सांगितलं, ते कोणता आहे, तो अभिजात भाषेचा दर्जाचा विषय आहे, सीमा प्रश्न आहे आमचा. आमच्या राज्याचा सर्वात जास्त इन्कम टॅक्स मधनं वाटा उचलणारं आमचं राज्य आहे, त्यात मुंबई आमची. त्या राज्याला तुम्ही आम्हाला वाटा देत नाही प्रमाणात, तो वाद, तो भांडणं, ते मिळवून घेणं वाटा. मुंबईच्या बंदराचा विकास होत नाही, शहराचा विकास होत नाही, काही उद्योग आणणं, आमच्यावरचे उद्योग डिक्टेटरशिपवर काढून घेऊन गेले ना. हे हा काय तिकडे गुजरातमध्ये गेल्याबद्दलचा राग नाहीये, गुजरातचा विकास झालाच पाहिजे, कारण तेही आमचंच राज्य आहे ना देशाचं. पण आमच्या ताटातलं उचलून का नेताय तिकडं? तुम्ही तर सत्तेवर आता डबल इंजिन आहे ना, मग तिकडे तुम्ही न्या ना, काय न्यायचं ते, इथलं उचलून का नेताय? म्हणून मगाशी I I P C सांगितलं, वेदांत फॉक्सकॉन आहे, टाटा एअरबस आहे, बल्क ड्रग पार्क आहे, बल्क डिव्हाइस पार्क आहे, डायमंड बोजार आहे, तुम्ही सगळंच उचलून घेऊन चाललेलं आहे. आणि जे नको तिथे सक्ती करता, वाढवणला घेतलंच पाहिजे, तिकडे रत्नागिरीमध्ये ते काय ते ऑइल केलं पाहिजे, हा मग हे सगळं तुम्ही जबरदस्ती करत असला.
रत्नागिरी रिफायनरी
हे पाहिलं तर महाराष्ट्र हित कशात आहे? तुम्ही एवढे रोजगार कंपन्या घेऊन गेलात का, कोणाचा रोजगार बुडाला? महाराष्ट्रातल्या माणसांचा रोजगार बुडाला की नाही?
याचा विचार आपण केला पाहिजे. हा विषय आहे की जो विषय तुम्ही तर भांडताच, पण आम्ही सुद्धा केंद्रात भांडलं पाहिजे. हे गैर आहे, हे गैर आहे तुमचं वागणं, हे विषय मांडले गेले पाहिजेत आणि आग्रही राहिलं पाहिजे. मी एनटीसीच्या बद्दलचा आग्रह आजही सोडलेला नाही आणि उद्याही सोडणार नाहीये. हे हे जे काही गोष्टी घडतायत ना, त्यातलं सरकारचं पाऊल
म्हणजे थोडक्यात म्हणजे म्हणजे मला कळलं, म्हणजे थोडक्यात तुम्हाला मुंबई महानगरपालिका आणि राज्य पातळीवरच्या किंवा पीडब्ल्यूडीच्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला फारसा इंटरेस्ट
अजिबात नाही. मी कधी मला माहिती नाही, पण सुदैवानं माझं भाग्य असं की माझ्याकडे आता शिवडी विधानसभा घेतली तर आमदार आमचा आहे, नगरसेवक हे सगळे आमचे आहेत, तर ते त्यांचं त्यांचं काम पाहत असतात ना. एका दुसऱ्या ठिकाणी डिस्प्यूट होतं केव्हातरी की नाही नाही कोचरेकरांकडे गेलो होतो, तर कोचरेकरांनी त्यांचं समाधान म्हणजे काही बऱ्याचदा समाधानाचा विषय असा असतो ना की त्यांच्या मनात नाही ते तुम्ही केलं का ते गैर असलं तरी ते आवडलं तुम्हाला, पण ते तुम्ही सांगितलं हे गैर हे करता नाही येणार का ते येणार, साहेब ते गेलो होतो कोचरेकरांकडे ते ऐकत नाही, बघा ना आमचं काम करा. मग मग ती जरा तारेवरची कसरत असते, पण सहसा तसं कोणी येत नाही, ते समर्थपणे काम करतात. वरळीत तर तुम्ही जाणता तीन तीन आमदार आहेत, मला काय तिथे अडचण येत नाही, नगरसेवक सगळे आमचे आहेत, एखाद दुसरा कुठला असेल, बायकाळमध्ये आमचा आमदार गेला असेल पण फरक नाही पडत ना, तिथला कार्यकर्ता तसाच ठाम उभा आहे तिथे.
मला याच याच ठिकाणी यायचं. बघा, शिवसेनेची शकलं झाली वगैरे हे सगळं आता आपण ते चाळीस ते बाकी आपण कशात जायचं नाही. मला एक तुम्हाला विचारायचं याचं कारण असं की वामनराव महाडिकांच्या तालमीत तयार झालेला एक Arvind Sawant सारखा कार्यकर्ता आणि कोणाच्याही विनाकारण ताटात हात घालून त्याचा खाणा खराब न करणारा एक बाळासाहेबांचा शिवसैनिक अशी तुमची एक ओळख आहे. बघा, राजकारण करताना सगळ्यांना सगळं हवं असतं, पण त्याला एक आचारसंहिता असण्याची गरज आहे. ती आचारसंहिता तुम्ही पाळत असताना हा जो खालचा कार्यकर्ता आहे, तुम्ही कधी क्रिकेटच्या स्पर्धांना डोनेशन देत नाही, कधी ते साई पालखीमध्ये नसतात, कधी ते आणखी मोठमोठ्या काय त्या पैठण्यांचं वाटप कधी करत बसत नाही, पण तरीही लोकांचा जो खालचा कार्यकर्ता आहे हा तुमच्याशी का कनेक्ट राहिलेला आहे?
<laughs> नाही त्याचं कारण आहे नाही असं नाही, त्यांच्या सगळ्या कार्यक्रमात जातो मी. आर्थिकदृष्ट्या अशी संपन्नता नाही की बाबा ते वाटव, त्यांना माहिती आहे हा माणूस निष्कलंक आहे आणि खूप दूर आहे या सगळ्या गोष्टींपासनं, ते त्यांना खाली कळत असतं. त्याच्यामुळे मागणी करत नाही अशातला जेव्हा केव्हा शक्य आहे, अगदीच काही भिकारी नसतो आपण, देवाने दिलंय ना आपल्याला ते देतो. मी त्याचा ढोल नाही वाजवत, तो माझा एक दुर्गुण आहे, मला आवडतही नाही ते. कुणाला मदत केली तर ढोल काय वाजवायचा, पण जेवढं झेपतं तेवढं करतो, पण नाही झेपलं तर नाही म्हणून सांगतो, पण त्यांच्या कार्यक्रमात जातो. पण त्यांचा कनेक्ट जो आहे ना तो इतर कामांमुळे येतो. त्यांना आता म्हाडातनं त्रास होतो काही वेळेला, तर सगळ्याच काही इमारती आमच्या इकडे अजय चौधरी आहेत म्हणून मला छळ नाही, तिकडे सुनील शिंदे आहेत, सचिन आहेत म्हणून त्रास नाही, म्हणजे इकडे काय करणार कुलाब्यापासून बिचारे लोकांना कोण नाही वाली. त्यांचा नगरसेवक पण मीच, आमदार पण मीच आणि खासदारही मीच. मग तिथे मी आधी कधीच कोणाला म्हणत नाही हे कसले माझ्याकडे प्रश्न का आणता म्हणून, ते आणावेच लागतात त्यांना, दुसरं कोण नाही त्यांच्याकडे म्हणून ते घेतोच की मी. मला एक आनंदाची गोष्ट सांगायची तुम्हाला, एक इमारतीतले एकदा पांडुरंग सकपाळ होते त्यावेळेला आमचे विभाग प्रमुख, ते एकदा मला म्हणाले, भाई तुला कल्पना आहे का, कुमारवाड्यामध्ये एक इमारत आहे, तिथले लोक पन्नास वर्ष ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहत आहेत. उडूनच गेलो एकदम, पन्नास वर्ष त्यांची इमारत तयार झाली होती, पण तिथे काहीतरी व्यवस्था पूर्ण होत नाहीत, ते काही येत नाहीत, वाट लागली, तिचा बांधलेली इमारत पण खराब होईल. म्हटलं ठीक आहे. मी गेलो म्हाडाच्या सीईओकडे आणि त्यांना पहिला प्रश्न मी मांडला, म्हटलं पन्नास वर्ष ट्रान्झिट कॅम्पमध्ये लोक राहत आहेत, त्या पन्नास वर्षात तुझ्या वडिलांच्या नावावर खोली, ते बिचाऱ्या जायत नाहीयेत, मग तू कसा काय टेनंट, मग ते कायदेशीर बाबी आल्या सगळ्या. मी त्यांना प्रॅक्टिकल मार्ग सांगितले. तुम्ही लोकांना विचारा, कोचरेकर त्यांचा मुलगा की शेजारी विचारा, पाच तो राहतो ना, तो सगळे प्रूफ आहेत ना त्याचे यादीपासूनचे. त्यांनी हो म्हटलं आणि मला खूप आनंद झाला. पन्नास वर्षानंतर त्या ट्रान्झिट कॅम्प मधल्या लोकांना मी पुन्हा एकदा जुन्या आपल्या मुंबईत घर देऊ शकलो. पन्नास वर्ष ही ह्या या गोष्टी घडतात, पण त्यांचं कोण वाली आहे? ते इतक्या डोळ्यात आसू आणून महिला रडत होते त्यावेळेला भेटल्या तेव्हा मला मला स्वतःला असं आश्चर्य, अधिकारी सगळे कसे असतात काही वेळेला की एखादा अधिकारी कसं काम करू शकतो, त्याचं उत्तम उदाहरण त्या अधिकाऱ्यांनी मला दाखवलं. जयस्वाल म्हणून आहेत, त्यांनी म्हटलं करता येईल पटकन. मग त्यांनी ताबडतोब घेतलं, एस्टिमेट नाही, पैसे नाही, येऊ नये, त्याला पंचवीस लाख रुपये लागतील, येऊ लागतील, केलं त्यांनी. पाणी पुरवठ्याचे पाईप डाल, एकदा इलेक्ट्रिसिटी सप्लाय करा, सगळं आली लोक.
अरविंदजी, दोन हजार चौदा पासून तुमची दिल्लीतली किंवा राष्ट्रीय स्तरावरची कारकीर्द सुरू झाली. ज्या वेळेला शिवसेनेची शकलं झाली त्यावेळेला तुम्ही केंद्रीय मंत्री होता, तुम्हाला राजीनामा द्यावा लागला जेव्हा युती तुटली आणि ते सगळं आपल्याला माहिती आहे. दहा वर्ष तुम्ही दोन लोकांना अगदी जवळून पाहिलं, त्यांच्याबरोबर काम केलं, वावरलं. त्यापैकीचे एक आहेत ज्यांना आता हॅट्रिकचे वेध लागलेत, ते पंतप्रधान narendra modi, कारण तुम्ही त्यांच्याबरोबर कायदेमंडळात म्हणजे संसदेमध्ये होतात आणि त्यांच्या आणि तुमची राष्ट्रीय कारकीर्द एकाच वेळेला सुरू झाली. दुसरे आहेत uddhav thackeray, की ज्यांच्या आता पक्षाचं सगळंच उद्ध्वस्त झालेलं आहे, त्यांना पुन्हा एकदा फिनिक्स सारखं उडायचंय. आणि उद्धव ठाकरेंचा उल्लेख narendra मोदींनी किमान तीन वेळा मेरा छोटा भाई असा केलेला आहे आणि उद्धव ठाकरेंनीही जाहीरपणे नरेंद्र मोदींचा उल्लेख मेरा बडा भाई असं केलेला आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे, वाचलेला आहे, अनुभवलेला आहे. या दोन राजकीय नेत्यांना तुमच्यातला एक शिक्षक, तुमच्यातला एक संघटक आणि तुमच्यातला एक नेता जेव्हा अनालिसिस करतो, काय करतो?
दोन गोष्टी पाहतो मी. अतिशय संवेदनाशील उद्धवजी आहेत, ते हळवे पण आहेत आणि प्रसंगी कठोरही होतात. ते कठोर ओढत त्यांनी तुम्ही आता अनुभवताय किती कठोरपणे उभे आहेत ते, कणखरपणे कणखरपणे उभे राहतात. दुसऱ्या बाजूला माननीय मोदींकडे पाहतो तेव्हा तिथे तो संदीप कोकर संधी कोपरा पण दिसत नाही माणुसकीचा किंवा हळवेपणाचा. ते पूर्णपणे राजकीय विचार करत असतात सातत्यानं. सामाजिक भान फार कमी असतं. मी अनेकदा सभागृहात कायद्यावर बोलताना असं म्हटलेलं आहे, आपण whenever we make the laws we do not look at the social impact of it. म्हणजे आपण एखादा कायदा करतो तेव्हा त्याचा सामाजिक काय प्रभाव होईल पडेल त्या समाजावर याचा विचार करत नाही आपण. आणि मग रगडतो आपण अशी ज्या पद्धतीने bulldozing the laws, that's not correct, ते घडतं. पण त्यांच्या मनात संवाद फार कमी करतात ते. मला एक गोष्ट ती फार जाणवली, फार कमी संवाद करतात ते. ठराविक लोकांशी संवाद करत असतील तर मला माहिती नाही, पण त्यांच्याकडे तो मोकळेपणा नसल्यामुळे कोणी संवाद करण्याचं धारिष्ट्य पण करत नाही. अर्थात मी एक दोन वेळा त्यांना व्यक्तिशः भेटलेलो होतो, खास करून M T L B S N L सारखा विषय होता किंवा मुंबईच्या बंदराचा विकास होता, तेव्हा ते माझ्याशी चांगलं बोलले, नाही असं नाही, उगाच खोटं कशाला सांगणार. मला म्हणाले एका चिठ्ठीवर नाव बिव नको, लेटर हेड नको, तू चिठ्ठीवर मला मुद्दा दे. मी त्यांना म्हटलं की एमटीएल किंवा बीएसएनएल कडे सगळ्यात मोठा ऍसेट आहे, तो आहे लँड बँक, आणि आत्ताच्या नवीन टेक्नॉलॉजी खूप कमी जागा लागते. आणि दुसरं मी त्यांना असं सुचवलं होतं की या सगळ्या डिजिटल याच्यामध्ये जे तर नवीन टेक्नॉलॉजी येते त्या सगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये हार्डवेअरवर आपलं लक्ष नाहीये, आपण हे मॅन्युफॅक्चर करू शकतो. जर I T I त्यावेळेला टेलिफोन मॅन्युफॅक्चर करत होती तर त्या इंडस्ट्रीतला आपण त्याचं पुनरुत्थान पण करू शकतो आणि त्यांना तुम्ही हार्डवेअरमध्ये आणा, मग त्यांना ठीक आहे मोबाईल इन्स्ट्रुमेंट बनवायला सांगा किंवा आणखी कॉम्प्युटर्स बनवायला सांगा, या गोष्टी ते करू शकतात. बीएसएनएलचा सगळ्यात मोठा ऍसेट आहे की त्याचा रीच जो आहे ना तो देशाच्या कानाकोपऱ्यात आहे, गावागावात आहे, त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. तर त्यांनी उलट त्या ऑप्टिकल फायबरचं काम त्या अंबानीला देऊन टाकलं. तर माझं काही राग नाही त्यांच्यावर, माझ्या स्पर्धेला पण राग नाहीये, पण स्पर्धा समान पातळीवर व्हायला पाहिजे. एकाच्या दोन पायात साकळ्या बांधून टाकायच्या आणि दुसऱ्या दोघांबरोबर धाव म्हणून सांगायचं, माझे पाय बांधून ठेवले मी कसं काय धावणार. त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीनं टू जी थ्री जीच्या नावावर जे आरोप प्रत्यारोप केले त्याचं पुढे काय झालं, आला कधी मनात प्रश्न काय झालं? काहीच नाही झालं ना, ते हायपोथेटिकल होतं. सगळेजण जेलमध्ये बाहेर आले, निवडणुका लढले, सगळे जिंकले आणि पुन्हा लोकसभेत होते. नुसते लोकसभेतच नव्हते, त्यातले काही लोक तालिकेवर बसत होते, हे राजावर तालिकेवर असायचे. म्हणजे विचार करा, ते फूस होतं ना, फक्त जिंकायचं आहे ना, मग खोटं बोला असा काहीतरी भ्रम निर्माण करा. एक सबंध सेशन तुम्ही चालू दिलं नाही त्या सगळ्या एका प्रकरणावर. पण तुम्ही संवेदनाहीन आहात ना, मी मगाशी म्हणाल ना, मणिपूरबद्दल त्यांचं वागणं बघा. शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या मी हात जोडले त्यांना सभागृहात होते, मैं प्रधानमंत्री मैं हाथ जोड़कर कहता हूं, आप जाइए वहां, किसानों के आंदोलन जो चल रहा है आप जाइए, पिघल जाएंगे लोग. प्रधानमंत्री उनसे मिलने आते तो क्या होगा, पिघल ही जाएंगे लोग, आप जाने की आवश्यकता है. नाही गेले, सातशे शेतकरी मेले, डोळ्यात आसू नाही आले. ते जे बोलतात त्यातनं जेव्हा अपयश येतं तेव्हा सुद्धा ते गप्प असतात, पण ते बोलत नाहीत. फक्त पहिल्यांदा त्यांनी किसानों के लिए कानून में वापस ले रहा हूं म्हटलं, आजही ते कायदे मागे नाही घेतले बरं का. हा दुटप्पीपणा आहे.
हे जे ढोंग आहे ना ते फार ढोंगपणा करतात. तेव्हा केव्हा तरी त्यांचा कंठ दाटून तेव्हा मला आश्चर्य वाटत राहतं की खरंच तुम्ही भावनिक आहात का? तुम्ही मणिपूरमध्ये जात नाही, हे तुमच्या संवेदना एवढ्या मेल्या. साहेब राजेशजी, मी आहे ना भाग्यवान ह्या बाबतीत म्हणा म्हणू शकतो की बा मी मणिपूरला दोन वेळा गेलो. पहिल्यांदा गेलो विधानसभेच्या निवडणुका आम्ही लढलो, आणि दुसऱ्यांदा गेलो तेव्हा मी हे आत्ता जो अत्याचार झाला तेव्हा मी ते चार दिवस तिथे राहिलो. मी मैतेई आणि कुकी दोन्ही समाजाच्या लोकांना भेटलो. मी आल्यानंतर बोललो, तिथे मी स्टेटमेंट दिले, राज्य पूर्णपणे दुभंगलेलं आहे. लोकसभेत बोललो तरी तुम्ही संवेदन त्याच्यावर चर्चा करायला तयार नाही, मग लोकसभा कशासाठी हवी? बोलायला तयार नाही, म्हणून आम्हाला अविश्वास दर्शक पण आणावा लागला. तेव्हा स्वतः ते चार मिनिटं संबंध एक तासात बोलले, अजिबात बोलले नाही मणिपूरवर. आणि म्हणून मग एकशे सेहेचाळीस लोकांना त्यांनी सस्पेंड केलं, आणि ते सस्पेंड केल्यानंतर इलेक्शन कमिशनचा कायदा बदलला. म्हणजे इलेक्शन कमिशनर कोणी निवडावा, तर ती जी निवड समिती होती त्या निवड समितीमध्ये देशाचे पंतप्रधान, सुप्रीम सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि विरोधी पक्षाचा नेता असं ती कमिटी होती.
अपोजिशन लीडर,
त्या कमिटीतनं त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाला काढून टाकलं आणि दुसरा माणूस कोण, तर ते पण असं the prime minister will nominate the other minister, म्हणजे पंतप्रधान दुसऱ्या एका मंत्र्याची नियुक्ती तिथं करतील. तो is to one तर परमनंट झाला ना. म्हणजे इलेक्शन कमिशन कोण आला समजून द्यायचा विषय आहे. पण ते ज्युडिशियस काही राहता का म्हणे, आमचे गुलाम म्हणून वागा
बरोबर. नाही नाही, आमचे गुलाम म्हणून वागा असं तुम्ही म्हणताय आणि तुम्ही असं म्हणालात की संवाद न, संवादाचा अभाव आहे तिथे. आता मला सांगा की तुमचे अठरा खासदार होते मागच्या संसदेमध्ये आणि त्यातले बारा खासदार निघून गेले एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली, तेव्हा ठाकरेंशी संवाद होता का नव्हता?
होता ना.
मग तरी ते बारा लोक निघून गेले. एक
नाही काय प्रलोभन, मी सांगतो तुम्हाला, मी त्या सगळ्या बैठकांमध्ये होतो, खासदारांच्या बैठकीत सुद्धा, आणि तेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये केस दाखल झालेली होती. मी या सगळ्यांना सांगत होतो, आपण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची वाट बघूया, आपण आतताईपणा करता कामा नये. आणि ते सगळं सांगून सुद्धा त्यांचा चिरंजीव होता ना, त्यांचा एक ग्रुप होता, वेगळाच ग्रुप होता तो. त्या ग्रुपमध्ये ते एकेकाला एकेकाला जेव्हा मंडलिक मला भेटले तेव्हा मंडलिकांनी मला कमिटीमध्ये होतं, मी राजन विचारे आणि मंडलिक एकाच कमिटीत होतो आणि एका दौऱ्यावर गेलो. मी मंडलिकांना म्हटलं का असं केलं तुम्ही? तर त्याचं एक व्यावहारिक उदाहरण चांगलं, बाबा मी काय तुमच्या पक्षात वाढलेला नाही, तर मला तशी काय पक्षाची जी काय अफिनिटी पाहिजे, जी प्रेम पाहिजे, जे काय ते काय नव्हतं माझ्याकडे तसं काय. पण मला सांगितलं तुमचं तुम्ही तुमचं अरविंद सावंतांचं पण नाव आहे म्हणून मी जाऊन सही केली. पण मग बघितलं नाही का म्हटलं माझं नाव आहे की नाही ते. शेवटचा सही करणारा मी आहे म्हणे. मग हे जे काही घडलं ना, कशाला ते हेमंत पाटील तो त्या दिवशी संध्याकाळ म्हणजे त्यांचा आकडा होत नव्हता दोन तृतीयांश, हेमंत पाटील आमच्यासोबत होते. मी पार्लमेंटमध्ये आमच्या शिवसेना कार्यालयात बसलेलो होतो, तिथे हेमंत पाटील दुपारी मला भेटला, आम्ही एक दीड तास गप्पा मारत बसलो होतो. मी जाणार नाही, मी असं नाही तसं नाही. संध्याकाळी माननीय राऊत साहेबांच्याकडे प्रेस कॉन्फरन्स, यांचा दोन तरी आकडा होत नाही ना.
मग प्रेस कॉन्फरन्स होती. मग तिथं असताना आम्ही तर पाच अधिक तो सहा अडकले, ती तेरा नाही झाले तर मग आम्ही गेलो पाच जण, सहावा येतच नाही, शोध करतो अरे कुठे आहे हेमंत पाटील. मग काही नाही, मी नंतर व्हॉट्सअप बघितलं तर सॉरी एवढंच दिलं त्यांनी मला. ते गोदावरी बँक त्याच्या वर्मावर बोट ठेवलं त्यांनी की इथं तू अडकशील. गेले महाराज. कळलं का? हे हे जे सगळं आहे ना, यात कुठलं तत्व, आपण जुन्या पिढीचे होतो, जरी तू वयाने फार मोठा नसलास तरी, पण त्या सगळ्यात पस्तीस एक वर्षात जवळून राजकारण पाहिलेलं आहे. एक वैचारिक हे होतं, बांधिलकी असायच्या. कुणाच्याही घरात सगळी मतं सारखी असतात का रे? मनासारखं सगळं घडतं का रे? आमच्याही मनासारखं आता लोकांना सगळ्यांना वाटतं, प्रत्येकाला वाटतं माझ्या मनासारखं घडतं का? नाही घडत ना. पण आपण करतो ना ऍडजस्ट. एखादी गोष्ट नाही घडली किंवा नाही घडलं, पण ताबडतोब पैसे देणार आहेत, मला एवढे पैसे दिले, मला एवढे पैसे दिले. तुम्ही आमच्या बारा खासदारांनी सोडल्यानंतर त्यांच्या पत्रांवर किती निधी दिलाय याची एकदा माहिती घ्या, मग तुम्हाला कळेल हे लोक का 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 गेले ते. वाटेल तसा हे काय पाहिजे तुझं, ही ही कामं राहिली. कामं म्हणजे काय, आमच्या ह्या संस्थेला चाळीस कोटी द्या, त्या संस्थेला पन्नास, हे उभारायचे, ते उभारायचे, शंभर दीड दीडशे कोटी रुपये वाटले सगळ्यांना, दोन दोनशे चार चारशे कोटी पर्यंत.
पण मला सांगा की तुम्ही तसे खूपच ज्याला आपण स्नेहाळ पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे तुमचं, प्रत्येकाबरोबर जुळतं, प्रेम होतं, तुम्ही लोकांना समजून घेता, मग तुमच्यापर्यंत त्यांना जाळं का टाकता आलं नाही किंवा तुम्हाला तुम्हाला त्यांना कन्व्हिन्स का करता आलं नाही?
मी खूप प्रयत्न केला व्यक्तीच्या सुद्धा. इवन इथं असताना खासदार सगळे बसलेले होते, तेव्हा खासदारांनी एक प्रश्न विचारला की आम्ही हे सगळं त्यांना भेटून सांगू का? उद्धवजींनी तरीही अनुमती दिली, बरं का, जा भेटा, हरकत नाही. ते त्या एम I G क्लबमध्ये भेटायला गेले त्यांना, झाले तिथून बाहेर परत येणं बंद झालं. हे जे काय आहे ना, वैर आहे मुळात. त्यांनी जे वैर केलं आणि स्वतःची स्वप्न साकार करण्यासाठी. माझं म्हणणं ना, उद्धवजी मुख्यमंत्री केवढा आनंद व्हायला पाहिजे रे. ज्यांनी संघटना उभी केली त्यांनी आयुष्यात काही कुठलं पद, सत्तापद त्या घरानं घेतलं नाही. मुलाला का आमदार काय केलं तुम्ही एवढे जळ, पण तुमच्याही मुलाला केलं ना खासदार, पण त्याचं तर काहीच कॉन्ट्रीब्युशन नव्हतं ना. डायरेक्ट नवरदेव उभा केला ना आपण, मग तरी सुद्धा हे विसरतो आपण, एवढे कृतज्ञ नव्हतो आपण. आणि हेच आपल्या मराठ्यांच्या इतिहासात घडत आलं, म्हणून संभाजीराजांना पकडलं गेलं. कारण काय होणार, तुला मनसबदार करतो, तुला सुभेदार करतो, ते मनसबदारी करतो म्हटलं तर गेले. मग ती इथं मिळाली नसती असं काय का, म्हणजे आजच्या ऐवजी उद्या मिळाली असती. कधीतरी मागचा इतिहास पाहिला तर बघा, मनोहरजी सरांच्या वेळेला भुजबळ निघून गेले, भुजबळ राहिले असते तर नारायणांचा नंबर लागला असता का, असा मनात विचार करा.
नाही नाही आता तुम्ही अत्यंत महत्वाच्या महत्वाच्या मुद्द्याकडे आलेला आहात. बघा, तुम्ही उद्धव ठाकरेंच्या अत्यंत निष्ठावान सहकाऱ्यांपैकीच एक आहात. राणेंना पक्षातून बाहेर काढलं गेलं, त्यानंतर राणेंनी जे काही केलं ते आपण पाहिलं. तुम्ही स्वतः कोकणातले आहात. राणेंनी त्यांच्या परीने जे काही स्वतःचं मेटल आहे ते प्रूव्ह केलं. आता ते पुन्हा एकदा ते केंद्रीय मंत्री झाले, आता ते पुन्हा एकदा नशीब अजमावत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला eknath shinde, की uddhav thackeray मुख्यमंत्री होते, त्याच्याबरोबर त्यांचं त्यांनी बंड केलं आणि ते बाहेर गेले. arvind sawant या सुरुवातीपासून आजपर्यंत शिवसेनेशी बांधिलकी असणाऱ्या एका सद्ग्रस्ताच्या किंवा नेत्याच्या नजरेत uddhav thackeray किंवा मातोश्री बरोबर दगाबाजी करणारा मोठा गुन्हेगार कोण, राणे की शिंदे?
शिंदे मोठा अवघड. राणेंनी केली बगावत, पण निदान खुलेआम केली त्यांनी. त्यांना वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जेव्हा पक्षातून हकालपट्टी केली वांद्र्याच्या त्या रंगशारदामध्ये, तेव्हा सुद्धा फार मोठं पाऊल, अर्थात साहेब असल्यामुळे ते काय पचू दे, पण त्यांचं जे काही पावलं होतं ती गैरच होती. ते उद्धवजी लंडनला असताना त्यांनी इकडे काही जे काही प्रकार केला होता तो त्यांच्या मुळाशी आला, त्यामुळे त्यांना काढलं. पण ते काही असे ना, खुलेपणाने गेले, खुले विरोधात गेले, पण त्यांनी पक्ष ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला नाही. यांनी जे केलं ते प्रचंड मोठं पाप आहे.
पण ह्यांना भाजपने करून दिलं ना, असं काय?
कोणी असेल म्हणजे गद्दारी केली ना, यांनी गद्दारी केली, त्यांनी बंड एक प्रकारचं म्हणून त्यांनी वायात वागणं वागणं केलं त्यांनी, यांनी गद्दारी केली, यांनी पाठीत सुरा खुपसला आणि निव्वळ खुपसला नाही तर पक्ष आणि चिन्ह सगळंच घेऊन गेले. आणि ही त्यांची स्ट्रॅटेजी अगोदरपासून होती, ती दिसत होती. कारण एकदा तर तुम्हाला सांगतो, माहीमचे कोणतरी माजी आमदार त्याच्या मुलीने ते टाकलेलं, शिवसेना प्रमुख ठाणे ठाण्याच्या ठाण्याच्या आता जे गेलेत त्यांच्यासाठी, म्हटलं इतकं त्यांच्या डोक्यात होतं ते, तेच नेमकं राणेंच्या डोक्यात बसलेलं होतं की त्यांना वाटलं उद्धवजी काय आता मीच, हा जो काय मीच आहे ना, त्या मीमुळे गेलेली आहेत लोक ही सगळी.
सुरेश डोंगरे
आणि महत्वाकांक्षा आहेत, आपल्याला महत्वाकांक्षा नाही, आम्हाला एकच महत्वाकांक्षा आहे, आमच्या शिवसेनेचा भगवा फडकत राहू आणि त्याचे पाईक आम्ही असावं. त्या पाईक असण्यामध्ये पालखी उचलण्याचा जो आनंद आहे आम्हाला, तो सैनिकाचा आनंद आहे. पालखीत बसण्याचा आनंद ज्यांना असतो ते अशी घातकी प्रकार करत राहतात. आम्हाला पालखी मिळाली तरी आनंद, नाही मिळाली तरी हरकत नाही, भोई झालो तरी त्याचा आनंद आहे आम्हाला, पण ती पालखी आमच्या खांद्यावर याचा मोठा आनंद आहे आम्हाला.
हे आहेत arvind sawant, शिवसेनेचे नेते, उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत सहकारी आणि त्यांच्या मते पालखीत बसण्यापेक्षा आम्हा सैनिकांना पालखीचा भोई व्हायला मिळालं तरी देखील आनंद आहे, कारण ती पालखी शिवसेना प्रमुखांच्या हिंदुत्वाची. आणि अशाच पद्धतीचा अनुभव घेणारे त्रेचाळीस टक्के मराठी मतदार दक्षिण मुंबईतले हे ठरवणार आहेत arvind sawant दिल्लीत जाणार, आणि जर arvind sawant दिल्लीत गेले तर नमोंच्या ऐवजी दुसरा पंतप्रधान कोण होणार, आणि जर नमोंचा पंतप्रधान होणं निश्चित असेल तर arvind sawant यांचं राजकीय भवितव्य काय असणार? हे दोन्ही प्रश्न तितकेच औत्सुक्यपूर्ण आणि उत्कंठा वाढवणारे आहेत. कॅमेरामन शिवासह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, Mumbai.